तर दरबार हॉलचं उद्घाटन जे ते राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते पार पडलेले आणि यावेळी ते या कार्यक्रमात बोलत होते. पुढे पाहूयात, मुंबईच्या रस्त्यावर जर तुम्हाला Aditya Thackeray आणि उपमुख्यमंत्री अजित पवार सकाळी सकाळी एकत्र पाहायला मिळाले तर आश्चर्य वाटेल ना? हो, आश्चर्य वाटणारच. मुंबईत सकाळी अजित पवारांच्या पावलावर पाऊल ठेवत Aditya Thackeray वरळीच्या विकास कामांचा आढावा घेण्यासाठी अजित पवारांनाच घेऊन निघाले आणि इतक्यावरच हे थांबलं नसून आदित्य ठाकरेंनी अजित पवारांच्या गाडीचं सारथ्य देखील केलं. अजित पवार आणि आदित्य ठाकरेंच्या या एकत्रित पाहणी दौऱ्यामुळे महापालिका निवडणुकीत Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार असल्याची चर्चा दबक्या आवाजात रंगली आहे.
आम्ही दोघांनी ठरवलं की आज सकाळी पावणे सात वाजता वरळीपासून सुरुवात करायची आणि माहीमला एंड करायचा. आम्ही कुणालाही तुम्हाला मीडियाला वगैरे सांगितलं नव्हतं. हा पूर्णपणे आमचा खाजगी दौरा होता आणि का न सांगण्याचं कुणाला कारण म्हणजे कुणाला आपला त्रास होऊ नये आणि नीटपणे ते पाहणी करता यावी त्याकरता ही सुरुवात केलेली होती. आता uddhav thackeray साहेबांच्या नेतृत्वाखाली हे महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आम्ही वेगवेगळ्या प्रकारे ज्या काही कोरोनाच्या संकटाच्या काळामध्ये देखील कुठं अडचणी न येता कामं तर झाली पाहिजेत, लोकांच्या अपेक्षा आहेत. मंत्रिमंडळामध्ये तशी काही चर्चा झाली नाही आणि जोपर्यंत कोरोना पूर्णपणे आपल्यातनं जात नाही तोपर्यंत मास्क लावायचाच हे मी मागच सांगितलेलं आहे. आमची ज्या ज्या वेळेस कॅबिनेट होती त्या त्यावेळेस कधी ना कधी काही ना काही मीडियामधल्या चॅनल अशा बातम्या चालवतात, कृपया चालू नका. ज्यावेळेस मास्क त्या ठिकाणी काढायचा ठरेल त्यावेळेस आम्ही अतिशय चांगली प्रेस कॉन्फरन्स घेऊन तुम्हाला सांगू. जोपर्यंत आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेत नाही तोपर्यंत मास्क ठेवायचा म्हणजे ठेवायचा. गाडी चालवली म्हणजे त्यात प्र-, प्रत्येकाला गाडी चालवायची आवड असते. मुख्यमंत्री महोदय पण अनेकदा मातोश्रीवरून वर्षावर येताना गाडी चालवतात. एक प्रत्येकाचं पॅशन असतं, त्याच्यामुळे गाडी चालवली हे म्हणून हे असं असं होणार आहे असे अंदाज बांधण्याचा काही का असं काही अंदाज बांधण्याचं कारण नाही.
पण दादा, दोघांचं ठरलंय.
आमचं तीन पक्षाचं सरकार आहे, काही मित्रपक्ष पण इतर छोटे छोटे त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. हे सगळं काम करत असताना जिथं कुठं चांगलं चाललेलं असेल त्याच्यातलं काय चांगलं आपल्यालाही वेगवेगळ्या भागामध्ये राबवता येईल हा त्याच्या पाठीमागचा प्रयत्न आहे. आज आहे आमच्यात म्हणजे सगळ्यांनी एकत्रपणे काम करायचं ठरवलेलं आहे, त्याकरता आम्ही करतोय. प्रत्येकाला आपापला पक्षही वाढवायचा अधिकार आहे आणि निवडणुकीच्या संदर्भामध्ये काय असावं हे वरिष्ठ पातळीवरचे निर्णय होतात, त्या त्या ठिकाणचे बसून निर्णय त्या बाबतीमध्ये होतील. हे काही आत्ता चर्चा करण्याचं काही कारण नाही. हे आज एका चांगल्या उद्देशाने मला हे पाहायचं होतं, बऱ्याचदा मी बोलून दाखवलेलं होतं.